नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील अनिकेत मंगल कार्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयातील शिक्षक रामकिशन मस्के यांच्या सेवानिवृत्तीबद्दल भव्य दिव्य satkar सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून त्र्यंबकेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, नेताजी शाळेचे मुख्याध्यापक GD Chavan, Netaji प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक RB Magar, advocate PG Shinde, Maske गुरुजींचे करमाळा येथील जावई काळे, रामकिशन मस्के सपत्नीक उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक GD Chavan यांनी अधिक माहिती दिली आहे.
शाळेची गुणवत्ता वाढविण्यासाठी, शाळेचा गुणवत्तेचा स्तर पुढे नेण्यासाठी मस्के सरांनी या शाळेमध्ये काम केलेलं आहे. कारण या शाळेमध्ये काम करण्याला जो वाव आम्हाला मिळाला, त्यामध्ये या संस्थेमध्ये एक बदल्या आमच्या झालेल्या नाहीत. याच शाळेमध्ये नियुक्ती मिळाली आणि याच ठिकाणी सेवानिवृत्ती मिळाली. त्यामुळं शाळा डेव्हलप करण्यासाठी, गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी आणि क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र विद्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी त्यांचे डॉक्टर, इंजिनियर, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संचलन करणारे हे देखील आमचे 91च्या बॅचचे विद्यार्थी आहेत. कारण 1991ला पहिल्या बॅचचे विद्यार्थी आमचे, आम्ही दोघंही 90च्याच नियुक्ती आमच्या असल्यामुळं की मी आणि मस्के सर एक आम्ही सोबतच गेली 33 वर्षे आम्ही काम करत आहोत. कारण कधीही मस्के सर आणि माझ्यामध्ये कधीही असं कधी दोन झालेलं नाही. चव्हाण सर म्हणतील तेच मस्के सर म्हणणार झाले आणि मस्के सर सांगते ते चव्हाण सर सांगणार झाले.
रामकिशन मस्के गुरुजींनी अनेक विद्यार्थ्यांना उत्तम घडविण्याचे कार्य केले. त्याचबरोबर सेवानिवृत्त होताना अनेक माजी विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. तसेच यावेळी ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभले त्यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यात वसतिगृह संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव मुंडे यांनी मनोगत व्यक्त करत रामकिशन मस्के गुरुजींचे कार्य विशद केले.
खऱ्या अर्थानं विचार केला तर हा क्षण हा त्यांच्यासाठी भाग्याचा क्षण आहे. सेवा पूर्ती हा क्षण गेले अनेक वर्ष, 33-34 वर्ष ज्यांनी सेवा केली अंबाजोगाईमध्ये, खेड्यापाड्यातून वाड्या वस्तीवरून ज्यांनी विद्यार्थ्यांना या नेताजी शाळेचं नाव खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. एक गरिबांची शाळा आणि त्या शाळेमधून हजारो विद्यार्थी त्यांनी घडवण्याचं काम केलं. एक शिक्षक म्हणून मला खऱ्या अर्थानं त्यांचा अभिमान वाटतो. गेल्या अनेक वर्षापासून अंबाजोगाईमध्ये गुरुकुल शिक्षण परिषदेचे एक मार्गदर्शक म्हणून मस्के सर काम पाहतात. त्यांच्यासोबत काम करत असताना मला नेहमी अभिमान वाटतो. त्यांच्याकडे पाहून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना मोठमोठ्या संस्थांसोबत काम करणं सोपं नसतं. पण मस्के सर हिम्मत है मर्दा तो मदद दे खुदा असं जसं म्हणतात तसं ते नेहमी पाठीमागून ताकद देण्याचं काम करायचे.
यावेळी मित्रपरिवार, माजी विद्यार्थी, पाहुण्यांच्या हस्ते रामकिशन मस्के गुरुजींचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांनीही सत्कार केला. यावेळी माजी विद्यार्थिनी काळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत सरांना शुभेच्छा दिल्या.
आदरणीय मस्के सरांची विद्यार्थिनी होण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे आणि हे भाग्य सर्वांच्या नशिबात नाहीये. याचं कारण असं आहे की अगदी म्हणजे उगीच चारोळ्या म्हणत बसण्यापेक्षा सत्य अनुभव मी या ठिकाणी कथन करणार आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की त्यावेळेस मराठी शिकवणारे आदरणीय चव्हाण सर, सध्या मुख्याध्यापक आहेत शाळेचे, इंग्रजी शिकवणारे आदरणीय Khandekar sir, Shinde sir, Dhage sir जे विज्ञान शिकवत होते, मामडगे सर असतील, चाटे सर असतील, म्हणजे या त्यांची जी नेताजी शाळेची जी टीम होती त्यावेळची, यापैकी मी कुणालाही विसरू शकत नाही. जीव तोडून, जीव ओतून फक्त विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडले पाहिजेत, शाळेचा निकाल चांगला लागला पाहिजे यासाठी धडपडणारे, नंदादीपाप्रमाणे सतत विद्यार्थ्यांच्या हितासाठी तेवत असणारे आदरणीय केंद्र मॅडम सुद्धा त्यावेळी होत्या. आणि या सर्वांचं किती भरभरून म्हणजे यांचे किती यांना धन्यवाद द्यावेत हे मला खरंच आज समजत नाही.
विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रामकिशन मस्के गुरुजींचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर यावेळी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनीही शुभेच्छा दिल्या.
रामकिशन सर वयोमानाप्रमाणे 58 वर्ष झाल्यामुळं शासकीय नियमाप्रमाणे आज निवृत्त होत आहेत आणि गेल्या 34 वर्षामध्ये त्यांनी नेताजी शाळेमध्ये एक शिक्षक म्हणून जे काम केलं की त्या कामाच्या माध्यमातून ते आत्ता सांगत होते की 34 वर्ष मी शिक्षक म्हणून काम करत असताना एकही दिवस मी उशिरा शाळेत गेलो नाही, लेट मार्क झाला नाही आणि 34 वर्षात एकदाही रजा घेतली नाही. मी सरांना म्हणालो की तुम्ही सर नशीबवान आहात की कोणताही आजार, कोणताही त्रास, कोणती अडचण तुम्हाला आली नाही आणि सातत्याने तुम्ही 34 वर्ष त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम केलं. शिक्षक हा खऱ्या अर्थानं पिढी घडवण्याचं काम करतो.
या कार्यक्रमात मस्के परिवाराच्या वतीने विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. विविध वसतिगृह चालवणाऱ्या शिक्षकांनी तसेच मराठा सेवा संघाच्या वतीने, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनेही रामकिशन मस्के यांचा सपत्नीक सत्कार केला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनीही अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मस्के सरांचं काम पाहिलं तर समाजासाठी फार मोठं त्यांचं काम आहे. महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं, अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही एकत्र कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेलो आहोत. त्यांनी जे काही विद्यार्थी ग्रामीण भागामधले शेतकरी, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे मुलं त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला एक पाठबळ देण्याचं काम, त्यांच्यामधला एक आत्मविश्वास जागृत करण्याचं काम मस्के सरांनी त्या ठिकाणी केलेले. अतिशय साधं राहणीमान आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे पदोपदी त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या आचरणामधून त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेले. अनेक विद्यार्थी त्यांचे डॉक्टर, इंजिनियर झाले, अनेक शिक्षक झाले. मी या ठिकाणी कार्यक्रमाला आल्यानंतर अनेक शिक्षकांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केले की
नेताजी शाळा म्हटलं की रामकिशन मस्के यांनी उत्तम वक्ते या शाळेतून तयार केले आहेत. त्यांच्या शिक्षणामुळे अनेक विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत. तसेच त्यांची उत्तम शिक्षण देण्याचे कार्य व मस्के गुरुजींनी करत आम्हाला संस्काररूपी घडवण्याचे कार्य केले असल्याचे माजी विद्यार्थी बापू देवकते यावेळी बोलताना सांगतायत.
आणि हजारो विद्यार्थ्यांना मस्के सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो, माझ्या आयुष्यामध्ये मस्के सर आले आणि माझं जीवन होत्याचं नव्हतं झालं. तसं तर आयुष्य तर जंगलच असतो, पण कुठेतरी कुणाच्या तरी शेतात काम करताना किंवा एखाद्या मुकादमासोबत उचल घेऊन कोयना करताना मी दिसलो असतो. परंतु आज मस्के सरांमुळे एका चांगल्या ठिकाणी आहे आणि शिक्षण घेत आहे, नाहीतर माझ्या शिक्षणाला कधीच विराम मिळाला असता. म्हणून मस्के सरांनी जे चालवले अभियान आहे, व्यसनमुक्त तरुण, दंगलमुक्त गाव, आत्महत्यामुक्त शेतकरी, फटाकेमुक्त दिवाळी, रंगमुक्त होळी आणि दंगलमुक्त गाव, हे अभियान मी भारताच्या नाही जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत चालवण्याचा माझा विचार आहे आणि मी तो वसा आणि वारसा मस्के सरांच्या कार्याचा आजीवन जपत राहील.
यावेळी ॲडव्होकेट माधव जाधव, आपेट गुरुजी व त्यांच्या सर्व शिक्षक सहकाऱ्यांनी मस्के कुटुंबियांचा सत्कार केला. त्याचबरोबर सावळेश्वर पैठण, जवळबन, आवसगाव, बोरी सावरगाव, पाथरा, बनसारोळा, कोडगाव, पळसखेडा अशा गावातील नागरिकांनी सत्कार करत कौतुक केले. तसेच यावेळी ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा यांनी मस्के गुरुजींचा सत्कार करत अधिक माहिती दिली.
सरांचा आणि माझा गेली 35 वर्षाचा संबंध, सरांचा स्वभाव, सरांचं वागणं हा कायम मला त्यांचा सहवास मिळालेला आहे. खरं तर नेताजी शाळेचं रोपटं लावताना सर होते, चव्हाण सर असतील, मस्के सर असतील, ते रोपटं लावलं. मला वाटतं शिंदे सरांचे वडील अध्यक्ष होते, तेही प्रॉपर सुगावचे आहेत, राहायला बीडला आहेत. मला वाटतं आता सेलूला त्यांचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष लाभले. मला वाटतं जुन्या लोकांनी नेताजी शाळेचं रोपटं लावलं. मला वाटतं या रोपट्याला मेहनतीनं, कष्टानं शिकवत शिकवत आज नेताजी शाळा वृक्ष झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामध्ये मस्के सरांचा वाटा फार मोठा आहे.
सत्काराला उत्तर देताना रामकिशन मस्के गुरुजींनी अनेक गोष्टींना उजाळा दिला. त्याचबरोबर सर्वांचे धन्यवाद मानत संस्थेने व शाळेने तसेच सर्वच क्षेत्रातील नागरिकांनी मोठे प्रेम दिल्याचे सांगत सर्वांचे आभार मानले.
ऊन असो, वारा असो, पाऊस असतो, वेळ म्हणजे वेळच, टायमिंग म्हणजे टायमिंगच, टायमिंग चुकणार नाही. आणि या माध्यमातून हे टायमिंग साधलं आतापर्यंत. आणि अनेक वर्ष निरंतर एकही रजा नाही, अनेक वर्ष एकही रजा नाही आणि सर्व मेडिकल वगैरे रजा तर नाहीच नाही. मग अशा माध्यमातून जे आहे आणि शाळेला लेट नाही, वर्ग चालू आहे, कुठं गप्पा मारणं नाही, असं दाखवणे 1000 रुपये बक्षीस मिळवा, खुला आव्हान या माध्यमातून सर्वांना दिलेलं होतं. आणि माझ्या साथाला माझ्या सहकारी सर्वांनी साथ दिली. मी अनेक प्लॅन दिले, मला संस्थेने आणि मुख्याध्यापकांनी संस्थेने अनेक अधिकार दिले. वसतिगृह संघटना अंबाजोगाईमध्ये उभा केल्या, सर्व वसतिगृह प्रमुखांना साथ देण्याचं कार्य नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयाच्या वतीने दिलं. माजलगाव असेल परिसर असेल, त्या ठिकाणी परभणी असेल, जालना असेल, इकडे बीडचा परिसर असेल, इकडे रेणापूरपर्यंत असेल, इकडे केस साईड धारूर साईड असेल, त्या डोंगर दऱ्यामध्ये असणाऱ्या वाडी तांड्यावरच्या लेकरांना पालकांना जे आहे आधार देण्याचं कार्य या माध्यमातून नेताजी सुभाषचंद्र विद्यालयाच्या माध्यमातून दिलं.
या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांनी रामकिशन मस्के गुरुजींच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
भल्या भल्यांना एक कार्य जमत नाही, त्यांनी एकाच वेळेला अनेक कार्य केलेले आहेत. बरेच जण असतात, मी समाजसेवा करायला म्हणतात, पण शाळेत हजरच राहत नाहीत, ते शिकवत पण नाहीत. सरांनी नुसतं शिकवलं नाही तर विद्यार्थ्यांना घडवलंय. आत्ताच त्यांच्या एका विद्यार्थिनीने सांगितलं आपल्याला की घडवणं वेगळं आणि शिकवणं वेगळं असतं, हे घडवायला खूप अवघड असतं. हे सरांनी आज जे विद्यार्थी घडवलेत आणि याची पोहोचपावती म्हणजे ते विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत जे व्यक्त केले तेच आहेत. आणि हे कार्य करत असतानाच सरांनी इतरही सामाजिक कार्य केलेले आहेत. लोकांना शिस्त लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पूर्ण शाळेला शिस्त लावलेली आहे, पूर्ण वसतिगृहाला शिस्त लावलेली आहे आणि त्यांचा परिपाठ म्हणजे पाहण्यासारखाच असतो. खरंच एकदा आवर्जून पहा कसा परिपाठ घेतात ते.
आज जे नेताजी सुभाषचंद्र विद्यालयाचे वसतिगृह आहे त्याचं पूर्ण पूर्ण कारभार जो आहे तो मस्के सरच पाहतात आणि त्यांच्या नियोजनाखाली चालतं.
करमाळा येथील काळे कुटुंबीय परिवाराच्या वतीने रामकिशन मस्के गुरुजी यांचा सपत्नीक सत्कार केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन व जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला आहे. यावेळी पद्याचे सादरीकरण शेलूकर मॅडम यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कदम गुरुजींनी तर आभार रामकिशन मस्के यांनी मानले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, माजी विद्यार्थी, विविध संघटनेचे पदाधिकारी, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, नागरिक आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.